1995 आणि 96 नंतरची जे मुलं जर बघितली मित्रांनो, तर यांच्यामध्ये सहनशीलता नावाचा प्रकारच नाही. कोणी काही बोललं तरी खूप मनावर घेतात. घरातले आईवडील जरी थोडे बोललं तरी मनावर घेतात. बाहेरच्या काही प्रकरणातून ते मनावर घेतात आणि आपल्या जीवाचं बरं वाईट करतात, सुसाईड करतात. तर मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या आईबापाने आपल्याला जन्म दिला त्याच आईबापाच्या समोर जर असा प्रसंग जर घडला तर त्या आईबापाने करायचं काय नेमकं? ज्या आईने 9 महिने तुम्हाला पोटात वाढवलं तिच्यासमोर तुम्ही जर असं दुःख दिलं तर ह्या दुःखाला म्हणायचं काय? ज्या बापाने रात्रंदिवस कष्ट केले आपला मुलगा चांगल्या मार्गाला लागावा, ही त्याचे स्वप्न तुम्ही एका मिनिटात चक्काचूर करतात. कोणतीही अशी अडचण नाही मित्रांनो का तिच्यावर सोल्युशन निघणार नाही, बरोबर ना? जर काही अडचण असेल, काही प्रसंग तुम्हाला त्रास देत असेल किंवा कोणी जर बोलला असेल तर आपल्या कुटुंबासमवेत बसा, यावर चर्चा करा. सुसाईड करणं टाळा मित्रांनो, कारण की हा जन्म पुन्हा नाही. आपले आईबाप आपल्यासाठी सर्व आहे ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.